नमस्कार मित्रांनो, मी उदय लाड पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या सर्वांसमोर त्या YouTube channel Risingstar parbhani video पाहणाऱ्या सर्व शेतकरी मित्रांच्या आणि कुक्कुटपालक बांधवाच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप स्वागत. मित्रांनो, थंबनेल पाहितलं, टायटल वाचलं. हो मित्रांनो, सामान्य कुक्कुटपालक बांधवांचा सध्याच्या कंडिशनचा सर्वात महत्त्वाचा सवाल की आता हिवाळ्यात गावरान कुक्कुटपालनात कडाक्याच्या थंडीपासून गावरान कोंबडीचे संरक्षण करण्यासाठी काय शेडमध्ये आपण चार्जिंगच्या लाईटचा वापर करू शकतो? सध्याच्या कंडिशनचा हा सर्वात महत्त्वाचा सवाल की कडाक्याच्या थंडीपासून हिवाळ्यात गावरान कोंबडीचं संरक्षण करण्यासाठी काय गावरान कोंबडीच्या शेडमध्ये आपण चार्जिंगच्या लाईटचा वापर या ठिकाणी करू शकतो? आता हा सवाल तुमच्या मनातला आहे, हा सवाल माझ्या पण मनातला आहे आणि आज भारतवर्षातील सामान्य कुक्कुटपालक बांधव या ठिकाणी विचारायला लागलाय की आपण गावरान कोंबडीचं हिवाळ्यामध्ये कडाक्याच्या थंडीपासून संरक्षण करण्यासाठी या ठिकाणी चार्जिंगच्या लाईटची काय व्यवस्था करू शकतो? आता हा सर्वात महत्त्वाचा सवाल का निर्माण झाला? कारण बहुतांश माझे कुक्कुटपालक बांधव आखाड्यावरती म्हणजे शेतामध्ये कुक्कुटपालन करतात आणि तिथं त्यांचा शेड आहे. प्रॉब्लेम कुठे आहे की तिथं विजेची सुविधा नाहीये. मग अशा परिस्थितीमध्ये दुसरे लाईट आपण लावू शकत नाही आणि कडाक्याच्या थंडीपासून आपल्या कोंबड्यांचं तर संरक्षण करायचंय. मग अशा परिस्थितीमध्ये काय आपण चार्जिंगच्या लाईटचा वापर करू शकतो का? आता हा सवाल महत्त्वाचा आहे. या प्रश्नाचा आज तुम्हाला उत्तर देणारे पण एका शब्दात सांगतो, होय, आपण हिवाळ्यामध्ये गावरान कोंबडीचं कडाक्याच्या थंडीपासून संरक्षण करण्यासाठी शेडमध्ये 100% चार्जिंगचे लाईट लावू शकतात. पण हे चार्जिंगचे लाईट लावत असताना किती एरियामध्ये किती लाईट असावेत, किती उंचीवरती असावेत व यासोबत आणखीन कोणती काळजी घ्यायला पाहिजे याबद्दल अधिक आणि अचूक मार्गदर्शन व माहिती प्राप्त करण्यासाठी आपल्या सर्वांना एकच विनंती करतो की हा जो व्हिडिओ तो महत्त्वाचा आहे, त्यामुळे सुरुवातीपासून शेवटपर्यंत पहा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत असताना आपल्या सर्वांना व्हिडिओ मनापासून आवडला तर जरूर या व्हिडिओला इथे एकदा लाईक करा. जास्तीत जास्त सामान्य कुक्कुटपालक बांधव आणि कास्तकार बांधव यांच्यापर्यंत व्हिडिओ पाठविण्यासाठी जरूर या व्हिडिओला इथं एकदा शेअर करा. शेअर करण्यासाठी आपण personal WhatsApp number, WhatsApp group, Telegram group, Facebook, Instagram, Snapchat या सोशल मीडियाच्या साधनांचा वापर करून जरूर या व्हिडिओची लिंक इथे एकदा शेअर करा. राहिला असेल आपलं सबस्क्राईब करायचं तर प्रत्येक मायबाप शेतकरी मित्राला आणि कुक्कुटपालक बांधवाला या ठिकाणी मी हात जोडून मनापासून कळकळीची विनंती करतो की मायबाप शेतकरी मित्रांनो आणि कुक्कुटपालक बांधवांनो, आपल्या सर्वांना तर या ठिकाणी मी आपलं मानले आणि आयुष्याच्या शेवटच्या श्वासापर्यंत आपल्या सर्वांना बघा मी आपलंच मानणार आणि आपण देखील मला आपल्या आणि घरातील सदस्य या ठिकाणी मानत असाल तर जरूर चॅनलला इथे एकदा सबस्क्राईब करून घ्या.
चॅनलला सबस्क्राईब करण्यासाठी या व्हिडिओच्या डाव्या साईडला खालच्या बाजूस येऊन दिसणाऱ्या लाल रंगाच्या सबस्क्राईबच्या किंवा मराठीतील सदस्यत्वाच्या ऑप्शनला टच करा. त्यानंतर रंग बदलून बाजूला घंटीला घंटीला टच करून ऑल नोटिफिकेशनला ऑन करा. याच्यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपल्या सर्वांना या ठिकाणी सतत मिळत राहतो. तर बघा मित्रांनो, सामान्य कुक्कुटपालक बांधवांचा सध्याच्या कंडिशनचा सर्वात महत्त्वाचा सवाल, हिवाळा सुरू झालाय, कडाक्याची थंडी पडायला लागली आणि तापमान 10 डिग्री सेल्सिअसच्या खाली काही काही तर तालुक्यात, जिल्ह्यात, खेड्यात आले. अशा परिस्थितीमध्ये या कडाक्याच्या थंडीचा बंदोबस्त केला नाही तर याचा प्रतिकूल परिणाम आपल्या गावरान कोंबडीवरती होऊन गावरान कोंबडींचा मृत्यूदर वाढू शकतो. मग अशा परिस्थितीमध्ये आम्हाला एक या ठिकाणी प्रश्न सतावतोय की सर आमच्याकडं तर आखाड्यावरती शेडमध्ये लाईटची व्यवस्था नाही, मग याच्याऐवजी चार्जिंगचे लाईट लावले तर जमतील का? होय जमतील. कशा पद्धतीने आता समजावून सांगतो पूर्ण व्यूहरचना. तर बघा मित्रांनो, हे संपूर्ण तुम्हाला व्यूहरचना समजावून सांगेल. तत्पूर्वी आपल्या सर्वांसाठी आनंदाची वार्ता आहे की आजवर गावरान कुक्कुटपालनात तुम्हाला सांगणारं, शिकवणारं, समजावणारं कुणी नव्हतं, पण इथून पुढे गावरान कुक्कुटपालनात मी आणि माझी टीम अहोरात्र आपल्यासोबत आहोत. याच्यामध्ये उत्पादनापासून विक्रीपर्यंत आपल्याला मार्गदर्शन आमची टीम करणार, ऑनलाईन ट्रेनिंग असणार याच्यामध्ये, ज्यात दर रविवारी माझं मार्गदर्शन, इतर दिवशी येणाऱ्या अडचणीचं सोल्युशन लखन सर आपल्याला 3 ते 8 दुपारी करताना दिसतील. यानुसार जर आपण या ठिकाणी एक विचार केला की या पद्धतीनं जर आपण समोर गेलो तर प्रत्येक अडचणीचं सोल्युशन निघेल, लाखोंचा निव्वळ नफा व्यवसायातून कमवण्याचा आपल्याला जो मार्ग आहे तो 100% प्राप्त होईल. मग आम्ही काम कसं करतो किंवा सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा किंवा गावरान कोंबडी आणि पिल्लांवर सर्वात जास्त खर्च होतो खाद्यावरती, आम्ही 80% खाद्य खर्च कमी करण्यासाठी तुम्हाला परफेक्ट मदत करतो. दुसरी गोष्ट, उन्हाळा, हिवाळा, पावसाळा, त्यासोबत गारपीटे, अवकाळी पाऊस यापासून कोंबडीचं संरक्षण व्हावं, शत्रुपक्षी शत्रू प्राण्यांपासून कोंबडीचं संरक्षण व्हावं म्हणून एक आदर्श शेड कसा असतो याबद्दल आपल्याला मार्गदर्शन केलं जातं आहे. त्याची लांबी किती, रुंदी किती, उंची किती, खालून वरून साईडनं कशा पद्धतीनं मजबूती द्यायची याबद्दल मार्गदर्शन. त्याचबरोबर दुसरी महत्त्वाची गोष्ट या ठिकाणी आपल्याला जाणून घ्यावी लागेल की हा जो शेड आहे तो तयार होत असताना कमीत कमी भांडवल, कमीत कमी जागा कशी वापरण्यात येईल याबद्दल मार्गदर्शन केलं जाईल, ज्यामुळे तुमची जवळपास एक 50 ते 60% रक्कम 100% वाचून जाईल. त्याचबरोबर मित्रांनो, आपली गावरान कोंबडी, आपले गावरान पिल्ले यांच्यावरती आजार येऊच नये म्हणून कशा पद्धतीने लसीकरण करायचं, कधी करायचं याबद्दल मार्गदर्शन. लसीकरण करून सुद्धा आपल्या गावरान कोंबडी आणि पिल्लांवरती आजार आले ते आजाराला तात्काळ त्या ठिकाणी उपाययोजना कोणती करायची याबद्दल मार्गदर्शन, की ज्यामुळे आपल्या फार्मचा मृत्यूदर कमी होईल. दुसरी महत्त्वाची गोष्ट की आपण हॅचरी म्हणजे पिल्ले काढणाऱ्या मशीनचा वापर करून कशा पद्धतीने जास्तीत जास्त पिल्ले उत्पादन प्राप्त करायचं, प्राप्त झालेल्या पिल्लांचं ब्रूडिंग, फिडिंग, वॅक्सिनेशन कसं करायचं याबद्दल मार्गदर्शन. सरते शेवटी आपल्यापाशी तयार होणारी गावरान कोंबडी, गावरान कोंबडा, गावरान अंडी, गावरान पिल्ले यांच्या विक्री कधी कुठं कशी करायची ज्यामुळे जास्तीत जास्त फायदा होईल याबद्दल मार्गदर्शन, ज्यामुळे लाखोंचा निव्वळ नफा कमवण्याचा आपला मनसुबा होईल पूर्ण.
मग अशा ऑनलाईन ट्रेनिंग प्रोग्राममध्ये सर आम्हाला सामील व्हावंसं वाटत आहे, कसं व्हायचं तर बघा, या ऑनलाईन ट्रेनिंग प्रोग्राममध्ये सामील होण्यासाठी तुम्हाला एक काम करायचे. काय काम करायचे तर 8421826262 वर लखन सरांना कॉल करायचा. लखन सरांना कॉल केल्यावर त्यांना सांगा उदय सरांच्या ऑनलाईन ट्रेनिंग प्रोग्राममध्ये आम्हाला सामील व्हायचे. मग लखन सर आपल्याला व्हॉट्सअप नंबर 8421826262 वर स्वतःचं नाव, पूर्ण पत्ता, 6 अंकाचा पिनकोड अथवा आधार कार्डचा मागचा पुढचा फोटो पाठवायला सांगतील. एवढं तुम्ही पाठवले की लखन सर तुम्हाला काय करतील, माझा फोनपे गुगल पे नंबर 82650884 8265088460 पाठवेल. बस 500 रुपये पाठवून स्क्रीनशॉट पाठवा. एवढं केलं की तुमचं होईल रजिस्ट्रेशन, ज्यामुळे उत्पादनापासून विक्रीपर्यंत तुम्हाला सखोल मार्गदर्शन मिळेल, ज्यामुळे लाखोंचा निव्वळ नफा कमवण्याचा आपला मनसुबा 100% होईल या ठिकाणी पूर्ण. खऱ्या अर्थानं करायचं असेल गावरान कुक्कुटपालन कमवायचं असेल लाखोंचा निव्वळ नफा तर आजच Risingstar parbhaniच्या ऑनलाईन ट्रेनिंग प्रोग्राममध्ये सामील व्हा. सामील होण्यासाठी एकदा कॉल करा लखन सरांना, नंबर 8421826262. तर बघा मित्रांनो, आपल्या मनातील जो सर्वात महत्त्वाचा सवाल आहे की हिवाळ्यात कडाक्याची थंडी पडायली, लाईटची व्यवस्था आमच्याकडे नाही आहे, तर मग आम्ही चार्जिंगची लाईट वापरू शकतो का? होय वापरू शकतो, पण कधी, किती, कुठं, कसे सगळं समजावून सांगतो. तर बघा मित्रांनो, चार्जिंगच्या लाईटचे मी उत्तर देण्यापूर्वी आपल्याला पहिल्यांदा शेडमध्ये काय बदल करून घ्यायचा ते समजावून सांगतो. पहिल्यांदा आपण कोंबड्यांबाबतीत बघूयात आणि जवळपास एक दीड महिन्याच्या वरचे पिल्ले की ज्यांना ब्रुडिंगची आवश्यकता नाही त्यांच्यासाठी काय करायचं. सगळ्यात पहिल्यांदा की आपल्याला शेडमध्ये कडाक्याच्या थंडीने येणारी ही जी थंड हवा हिला रोखायची, कारण आपली कोंबडी जी आहे ती शीतरक्तपेशी असणारी, डायरेक्ट हवा आली तर आपल्या कोंबडीला अतिरिक्त असणारा त्रास होईल आणि आपली कोंबडी हार्ट फेलियरने एक्सपायर होऊ शकते, आखडून मरू शकते, नाही तर इतर आजार तिला होऊ शकतात. मग अशा परिस्थितीमध्ये आपल्याला एकच काम काय करायचं की पहिले शेड मजबूत करायचं. जर आपल्या शेडला काही जाळी वगैरे असेल तर बाहेरच्या साईडनं ताडपत्री वगैरे लावून टाकायची, वरून अर्धा फूट ते पाऊण फूट जागा फक्त व्हेंटिलेशनसाठी सोडायची, सगळं पॅक करून घ्यायचं. खालच्या साईडनं काय करायचं मित्रांनो तुम्हाला सांगतो, खालच्या साईडला उष्णता म्हणजे गरमी असणं अत्यंत महत्त्वाचं, त्यामुळे कोरडेपणा हा महत्त्वाचा मुद्दा आहे. तर मग आपल्याला काय करायचं, खालच्या साईडला जी धानाची तूस आहे तिला बदलून टाकायचे, जर जुनी असेल तर काढून टाकायचे, नवीन धानाची तूस टाका. त्याच्यामुळे तुम्हाला सांगतो ही कडाक्याच्या थंडीमध्ये 2-3 महिने तर तुम्हाला काही प्रॉब्लेम येणार नाही, तुशीमुळं ओलसरपणा तिथं राहणार नाही. त्याचबरोबर वरच्या साईडनं जुने पत्र वगैरे असतील, त्याला काही छिद्रमिद्र असतील कुठं तर त्या ठिकाणी त्या छिद्रांना एमसील वगैरे लावून बुजून घ्यायचं, ज्याच्यामुळे वरच्या साईडने येणारं जे काही एक बारीकसं पंक्चरसारखी हवा येतो म्हणजे तिला आपण रोखू शकतो. हे झालं मित्रांनो नियोजन. आता हे शेडचं वगैरे नियोजन झालं. आता राहिला चार्जिंगच्या लाईटचा प्रश्न, तर तुम्हाला सांगतो चार्जिंगच्या लाईटची व्यवस्था अशा पद्धतीने करायचं. आपण ते पिवळे लाईट वापरत होतो ना, तर त्याच्यामध्ये एका पक्षाला 2 वॅटपर्यंत ॲडजस्ट होऊन जात होतं. आता ह्या चार्जिंगच्या लाईट तुम्हाला सांगतो, जेवढे आपण नॉर्मल लाईट वापरतो त्याच्यापेक्षा तिप्पट लाईट वापरायला पाहिजे. म्हणजे आता या ठिकाणी जर विचार केला आपण तर जर समजा आपल्याकडं 50 कोंबड्या असतील त्यांच्यासाठी 100 व्होल्टचा एक बल्ब किंवा 100 100चे 2 बल्ब भरपूर झाले, तर अशा वेळेस 100ला आपण काय करायचं मित्रांनो की या ठिकाणी जर आपण 100 100 2 बल्ब लावलेत नाही तर 2 गुणिले 3 6 बल्ब चार्जिंगचे लावायचे. तुम्हाला एक साधं गणित सांगतो बघा, तुमच्याकडे 500 कोंबड्या येतात, ओके. या 500 कोंबड्यांना आपण 2 वॅटप्रमाणे किती बल्ब लावणार, समजा 500 गुणिले 2 म्हणजे 1000, 1000 म्हणजे 100चे 10 बल्ब. तर इथं आपण कमीत कमी काय करा लावायला सांगतो बाबा, एक तर 1500 पर्यंत जा, 200चे 7 लावा, नाहीतर आपण 100 100चे एक 14-15 लावून टाका.
तर मग 15 जर लावत असाल तुम्ही 500 कोंबड्याला तर 15 गुणिले 3 म्हणजे 45 ते 50 बल्ब चार्जिंगचे लावावे लागतील. तुम्हाला वाटतं सर काय ते नुसतं बल्बच बल्ब दिसतील, पण एक विचार करा ना, चार्जिंगच्या लाईटमध्ये असणारी जी उष्णता आहे ती हळूहळू कमी होत जाते, ती उष्णता पिवळ्या लाईटपेक्षा थोडी कमी असते. म्हणून आता उपाय म्हणून सांगतोय, उगं करायचं म्हणून करायचं, 5-10 लाईट 500 कोंबड्यात लावून टाकली, ह्यानं काय ॲडजस्ट पण होणार नाही, साध्य पण होणार नाही, मनाला समाधान मिळेल, पण पुन्हा म्हणताल लाईट लावून पण कोंबड्या मारायल्यात, लाईट लावून पण पिल्ल्यावर रोग यायला, कसं काय? तर प्रॉपरली त्यांच्या शेडमध्ये उष्णता टिकून राहत नाही. आपण काय केलं, बाहेरून ताडपत्री लावली, या ताडपत्रीमुळं जी कडाक्याची थंडी आतमध्ये येणार आहे तिला रोखलं, तिथं 50% काम झालं. खालच्या साईडला आपण कोरडे जे धानाचे तुसे नवीन टाकली, तिथून 20% काम झालं, 70% राहिलेलं 30% काम ह्या चार्जिंगच्या लाईटमधून होऊन जाते, काही प्रॉब्लेम नाही. संध्याकाळी चार्जिंगचे लाईट 4-5 तासानंतर समजा डिम झाले, समजा कमी पॉवर झाली, तर आपण ती चार्जिंगची लाईट चेंज करा, बस एवढा आपल्याला त्रास घ्यावा लागेल. पण मी काय म्हणतो की लाईट नाही तर तेवढा त्रास काही एवढा विशेष नाही आपल्याला. तर या पद्धतीनं आपण कडाक्याच्या थंडीमध्ये चार्जिंगच्या लाईटचा वापर करून सुद्धा 100% आपल्या गावरान कोंबड्यांचं या कडाक्याच्या थंडीपासून संरक्षण करू शकतो. पण एवढंच आहे की जे नॉर्मल लाईट लावतो त्याच्यापेक्षा तिप्पट लाईटची संख्या वापरावी लागेल, एवढं मात्र लक्षात ठेवा. तर प्रत्येक गोष्टीचं एक सोल्युशन असते, प्रत्येक प्रश्नाचं एक उत्तर असते आणि हे समर्पक उत्तर तुमच्यासमोर सादर करण्याचा एक प्रामाणिक प्रयत्न बघा मी केला आहे. आता याच्यात आणखीन काही समस्या तुम्हाला उद्भवत असतील, निर्माण होत असतील, तर तुम्ही त्या कमेंट सेक्शनमध्ये लिहून कळवू शकता. येणाऱ्या व्हिडिओच्या माध्यमातून मी सोल्युशन करण्याचा प्रामाणिक प्रयत्न करील. हे झालं बाहेरील बदल. आता कोंबडीच्या शरीरातील उष्णता वाढवण्यासाठी गुळपाणी, लसूण, वाया जाणारे माशांचे खाद्य व कोरडा आहार यांच्यावरती थोडं फोकस करा. सुकट आणि अंडे टरफलं एक्स्ट्रा द्या, चहापत्तीचा वापर वाढवा. तर ह्या पद्धतीनं मला वाटते की तुम्ही जर कॅल्क्युलेशन केलं तर 100% तुम्ही या कडाक्याच्या थंडीमध्ये आपल्या फार्मचा मॉर्टॅलिटी रेट 0पर्यंत आणू शकता. राहिला एका महिन्याच्या पिल्लांची ब्रुडिंग, मला वाटते त्यांची ब्रुडिंग ह्या आखाड्याच्या शेडवर करूच नका, डायरेक्ट आपल्या घरी सांभाळा. घरी करून एका महिन्यात झाले त्याला मोठं झाल्यावर इथं आणून टाका, नाही तर तुम्हाला काही अडचणीचं सोल्युशन निघताना दिसणार नाही. कारण इथं जर ठेवताल तर इथं चार्जिंग लाईटवर त्यांचं काही ॲडजस्ट होत नाही. आणि कडाक्याची थंडी जी असते त्याच्यामध्ये आता शेतामध्ये कसं झालं आहे की भिजवण वगैरे चालू असते, कोणाकडे कॅनलचं पाणी आहे, गव्हाची शेती असते मोठ्या प्रमाणात, तर त्याच्यामुळं जी थंडी ॲक्च्युअल आहे त्याच्यापेक्षा जास्त थंडी भासते व याचा जास्त प्रतिकूल परिणाम होतो आणि जे पिल्लं असतात ते पंख खाली सोडू शकतात. म्हणून मला काय म्हणायचं की आपण एक महिन्याचे पिल्लं होईपर्यंत घरी सांभाळू शकत असू तर तिथं सांभाळेल जास्त आपल्यासाठी बेटर राहील, आपलं लक्ष पण या ठिकाणी राहू शकते. तर हीच माहिती मी माझ्या ऑनलाईन ट्रेनिंग प्रोग्राममध्ये देत असतो बरं काय. आणि हीच माहिती घेऊन माझ्यासोबत जोडला गेलेला जो काही कुक्कुटपालक बांधव आहे आज लाखोंचा निव्वळ नफा कमावत आहे. जर आज आपल्याला लाखोंचा निव्वळ नफा कमवायचा असेल तर आपण देखील Risingstar parbhaniच्या ऑनलाईन ट्रेनिंग प्रोग्राममध्ये नक्की सामील होऊ शकतात. Risingstar parbhaniच्या ऑनलाईन ट्रेनिंग प्रोग्राममध्ये सामील होण्यासाठी आपण कॉल करा लखन सरांना. लखन सरांना कॉल करून सांगा की आम्हाला उदय सरांच्या ऑनलाईन ट्रेनिंग प्रोग्राममध्ये सामील व्हायचे. मग लखन सर आपल्याला काय सांगतील की म्हणजे लखन सरांचा नंबर पहिले टिपून घ्या, 8421826262. तर याच्यावर तुम्ही कॉल केला, लखन सर म्हणतील तुम्ही काय करा, उदय सरांच्या ऑनलाईन ट्रेनिंग प्रोग्राममध्ये सामील होण्यासाठी व्हॉट्सअप नंबर 8421826262 तुमचं नाव, पूर्ण पत्ता, 6 अंकाचा पिनकोड अथवा आधार कार्डचा मागचा पुढचा फोटो पाठवा. तुम्ही एवढं पाठवले की लखन सर तुम्हाला काय करतील, माझा फोनपे गुगल पे नंबर 82650884 8265088460 पाठवतील. बस यावर 500 रुपये पाठवून स्क्रीनशॉट पाठवा. एवढं केल्यानं अवघ्या 500 रुपयाच्या मासिक शुल्कावरती उत्पादनापासून विक्रीपर्यंत जे मार्गदर्शन मिळेल, ज्यामुळे लाखोंचा निव्वळ नफा कमवण्याचा आपला मनसुबा होईल पूर्ण. खऱ्या अर्थानं करायचा असेल गावरान कुक्कुटपालन, कमवायचा असेल लाखोंचा निव्वळ नफा, तर आजच Risingstar parbhaniच्या ऑनलाईन ट्रेनिंग प्रोग्राममध्ये सामील व्हा. सामील होण्यासाठी एक कॉल करा. लखन सरांना नंबर आहे 8421826262. याबरोबरच आपली मार्केटिंगची चिंता दूर करण्यासाठी आम्ही 36 जिल्ह्यांचे 36 व्हॉट्सअप ग्रुप तयार केले आहेत. आपल्या जिल्ह्याच्या व्हॉट्सअप ग्रुपमध्ये सामील व्हायचं असेल तर आपण मोफत होऊ शकतात. आपल्या जिल्ह्याच्या व्हॉट्सअप ग्रुपमध्ये सामील होण्यासाठी आपल्याला एकच काम करायचं आहे की व्हॉट्सअप नंबर 8421826262 स्वतःचं पूर्ण नाव, पूर्ण पत्ता, हा अंकाचा पिनकोड अथवा आधार कार्डचा मागचा पुढचा फोटो पाठवायचा आहे. एवढं केल्यानं काय होईल की तुमचं रजिस्ट्रेशन होऊन जाईल आणि मोफत तुम्हाला तुमच्या जिल्ह्याच्या व्हॉट्सअप ग्रुपमध्ये सामील होऊन विक्रीसाठी मदत होत राहील. तर मित्रांनो, हा संपूर्ण व्हिडिओ होता ज्याच्यामध्ये मी तुम्हाला सांगितलं की चार्जिंगच्या लाईटचा आपण आपल्याकडे विजेची सोय नसताना कशा पद्धतीने वापर करून आपल्या गावरान कोंबड्याचं कडाक्याच्या थंडीपासून संरक्षण करू शकतो. जर या व्हिडिओला पाहत असताना तुमच्या मनात काही समस्या निर्माण झाली असेल तर कमेंट सेक्शनमध्ये लिहून कळवा. येणाऱ्या व्हिडिओच्या माध्यमातून प्रामाणिकपणे सोल्युशन करण्याचा प्रामाणिक प्रयत्न करत राहील. हा संपूर्ण व्हिडिओ आपणास कसा वाटला कमेंट सेक्शनमध्ये लिहून कळवा. आवडला असेल लाईक करा. जास्तीत जास्त कास्तकार बांधव आणि कुक्कुटपालक बांधव यांच्यापर्यंत व्हिडिओ पाठवण्यासाठी शेअर करा. शेअर करण्यासाठी आपण personal WhatsApp number, WhatsApp group, Telegram group, Facebook, Instagram, Snapchat या सोशल मीडिया साधनाचा वापर करून लिंक शेअर करत चला. राहिला असेल आपलं सबस्क्राईब करत प्रत्येक मायबाप शेतकरी मित्राला आणि कास्तकार बांधवाला, कुक्कुटपालक बांधवाला या ठिकाणी मी हात जोडून मनापासून कळकळीची विनंती करतो की मायबाप शेतकरी मित्रांनो आणि कुक्कुटपालक बांधवांनो, आपल्या सर्वांना मी आपलं मानले. आयुष्याच्या शेवटच्या श्वासापर्यंत आपल्या सर्वांना मी आपलंच मानणार. आपण देखील मला आपल्या आणि घरातील सदस्य या ठिकाणी मानत असाल तर जरूर एकदा चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. चॅनलला सबस्क्राईब करण्यासाठी या व्हिडिओच्या डाव्या साईडला खालच्या बाजूला दिसणाऱ्या लाल रंगाच्या सबस्क्राईबच्या किंवा मराठीतील सदस्याचे ऑप्शन टच करा. त्यानंतर रंग बदलून बाजूला घंटीला घंटीला टच करून ऑल नोटिफिकेशनला ऑन करा. याच्यामुळे येणार प्रत्येक व्हिडिओ आपल्या सर्वांना या ठिकाणी सतत मिळत राहतो. तर मित्रांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र उदय लाड आपल्या सर्वांच्या आवडत्या YouTube channel Risingstar parbhani मिळत राहील. तोपर्यंत माझ्या प्रत्येक शेतकरी मित्राचे आणि कास्तकार बांधवाचे व कुक्कुटपालक बांधवाचे आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप आभार.